Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
जगप्रसिद्ध फळांचा राजा कुणकेश्वर चरणी लीन, कुणकेश्वर मंदिरात हजारो देवगड हापूसची सुवासिक आरास. शिवभक्तांच्या भावनेला आणि स्थानिक आंबा उत्पादनाला सलामी. देवगड तालुक्यातील पवित्र श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात दरवर्षी मे 11 रोजी आयोजित केल्या जाणाऱ्या विशेष पूजेमध्ये यंदाही देवगड हापूस आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली. या अभिनव उपक्रमाची संकल्पना 2017 साली स्थानिक आंबा बागायतदाराने मांडली होती, ज्याला कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट व पंचक्रोशीतील बागायतदारांनी मोलाचा प्रतिसाद दिला. यावर्षी उष्णतेमुळे आंबा हंगाम लवकरच संपल्याने काही भक्तांनी श्रद्धेने आंबे विकत घेऊनही मंदिरात अर्पण केले. परिणामी मंदिर परिसरात हापूसचा गोड सुवास दरवळला व भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. पूजेनंतर ही आरास दुसऱ्या दिवशी प्रसाद स्वरूपात भाविकांना वितरित केली जाते, असे देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी सांगितले. यावेळी देवस्थान ट्रस्टचे खजिनदार उदय पेडणेकर, सदस्य महेश जोईल, संजय वासुदेव वाळके, कुणकेश्वर सेवा मंडळ मुंबईचे माजी कार्याध्यक्ष सत्यवान तेली उपस्थित होते. पाहुयात यावेळी देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली नेमकं काय म्हणालेत.
नमस्कार. सर्वप्रथम आलेल्या सर्व भाविकांचं आणि तुमचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. आज महत्त्वाचा आमचा जो दिवस असतो, दरवर्षी 11 मे या दिवशी गेली 2017पासून ते आज नित्यनियमाप्रमाणे या दिवशी आंब्याची आरास, देवगड हापूस आंबा जो आता जगप्रसिद्ध जगात गेलेला आहे, त्या देवगड हापूस आंब्याची आरास या ठिकाणी केलेली आहे. आणि ही जी आरास केली जाते या ठिकाणी जो देवगड हापूस आंबा आणि देवगडच्या क्षेत्रामध्ये म्हणजे कुणकेश्वर पण आलं आणि बाकी सर्व पण त्या ठिकाणचा परिसर आला. या परिसरामधले जे आंबा बागायतदार आहेत ते आंबा बागायतदार स्वतःच्या बागेतला, स्वतःच्या घरातला आंबा या ठिकाणी श्रीच्या चरणी अर्पण करावा आणि ते अर्पण करतात. नंतर अर्पण केल्यानंतर अशा प्रकारची आरास, जो श्रीची काशी हे ऊर्जास्थान आहे, ती प्रचंड शक्तिस्थान आहे, शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठाच्या ठिकाणी चरणी तो आंबा अर्पण करून या ठिकाणी उत्तम चांगल्या प्रकारे आरास सुंदर छान अशा प्रकारची करावी अशा मागचा त्याचा उद्देश आहे. आणि त्यामुळं हे सर्व आंबा बागायतदार स्वतःहून या ठिकाणी आंबा आणून देतात आणि त्या प्रकारे देवस्थान ट्रस्टमार्फत, ग्रामस्थांमार्फत या ठिकाणी आरास केली जाते. यावेळेला आंब्याचं पीक बऱ्याच प्रमाणात कमी असल्यामुळे या ठिकाणी आंबा बागायतदारांकडनं कमी या ठिकाणी आला, तरी हजारो आंब्यांची या ठिकाणी आरास केलेली आहे. पण दरवर्षी ज्या प्रकारे ज्या क्वांटिटीमध्ये संख्येमध्ये आंब्याची आरास होते त्याच्यापेक्षा यावेळेला कमी आहे. तर या ठिकाणी सर्व भाविकांनी आजच्या या दिनी हा जो आरास केलेला आहे, या आरास या प्रसन्न आणि सुंदर असा आरास केलेला आहे. तर या भाविकांनी चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे मनप्रसन्न दर्शन घ्यावे, आपले मागणे आपले विचार या ठिकाणी स्त्रीच्या चरणी शंभूच्या ठिकाणी ठेवावे, आपले मनोकामना सर्व पूर्ण करून घ्यावे. आणि आजच्या दिनी आपल्या सर्व भक्तगणांना मी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि माझ्या चरणी प्रार्थना करेन की सर्वांना उत्तम आयु आरोग्य लाभो, प्रत्येकाच्या सर्वांच्या महत्त्वाकांक्षा आशा ज्या काय आहेत मागण्या आहेत त्या पूर्ण करो आणि सर्वांना उत्तम सुंदर असं भविष्य मिळो असं श्रीदेव कुणकेश्वरची प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.